मी अरुण घोडके, Shivchintan. रयतेच्या उत्कर्षासाठीच शिवरायांनी आपली सारी राज्ययंत्रणा कामी लावली होती. आपल्या प्रजाजनांना आपल्या प्रशासकापासून उपद्रव होऊ नये म्हणून सक्त ताकीद दिली होती. राज्यकारभार सुरळीत चालवण्यासाठी कार्यक्षम प्रशासकांची गरज असते. लोकसेवकांच्या जागांसाठी निवड करताना शिवाजी महाराजांनी कधीही जात, धर्म, वर्ण, पंथ पाहिले नाहीत. नेपोलियनने ज्याप्रमाणे गुणीजनांना आपल्या गुणांक्रमे अधिकाराच्या आणि गोष्टी जागा दिल्या होत्या, तसेच धोरण छत्रपती शिवाजी महाराजांनी 17व्या शतकामध्ये स्वीकारले होते. गुणी लोकांना एकत्रित करून त्यांच्यामध्ये विश्वास निर्माण केला होता आणि राज्यसकट चालवण्याचा महान कार्याला त्यांना जोडले होते. शिवाजी महाराजांनी राजकीय सत्ता स्थापन करून मराठी मुलकामध्ये स्थैर्य निर्माण केले. स्वराज्य उद्योगामुळे लोकांना आपले जुने व्यवसाय करता येतील आणि नवे व्यवसाय सुरू करता येतील याचाही विचार त्यांनी सातत्याने केला. बहुत जनासी आधारू असे समर्थांनी जे म्हटले आणि महाराजांचे वर्णन केले ते यथार्थ होते. मराठा तेतुका मिळवून त्यांचे गोमटे करण्याचा उद्योगच शिवाजी महाराजांनी सातत्याने केला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.